नगर परिसरातील मोकळ्या मैदानात एका तरुणाचा दगडाने ठेचून खून करण्याची धक्कादायक घटना सोमवारी सकाळी उघडीस आली विनायक कामन्ना हक्के व एकोणतीस सध्या राहणार कल्याणनगर भाग एक मूळ जामगाव तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर असे या तरुणाचे नाव आहे घटनेची खबर मिळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी धाव घेतली प्राथमिक माहितीनुसार सदरची घटना मध्यरात्रीनंतर घटली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे हा प्रकार नेमका कोणत्या कारणामुळे झाला असावा याचा पोलीस शोध घेत आहे घटनास्थळी फॉरेन्सिक लॅब श्वसन पथकास पाचारण करण्यात आले आहे घटनास्थळावरच पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू आहे सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड यांच्यासह पोलीस पथकांकडून शोध सुरू आहे।